मोहोळ टाइम्समध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आता बातमी येत आहे कुरुल गावातून. काल कुरुल येथे झालेल्या कैलासवासी विष्णू धोत्रे यांच्या स्मरणार्थ भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी आयोजन करण्यात आले होते आणि त्यावेळेस कुरुल पंचक्रोशीत भव्य दिव्य कुस्ती संकुल उभारणार असल्याची घोषणा उद्योजक राजाभाऊ खरे यांनी तेथे केली. गेल्या अनेक दिवसापासून विकासाच्या माध्यमातून मोहोळमध्ये चर्चेत असणारे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजाभाऊ खरे यांनी मोहोळ मतदारसंघातील जनतेला स्वखर्चातून मोठा आधार दिला जात आहे. कैलासवासी विष्णू धोत्रे यांच्या स्मरणार्थ 17 डिसेंबर रोजी कुरुल येथे जंगी मैदानी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी उद्योजक राजाभाऊ खरे यांनी 71,000चे प्रथम क्रमांकाचे बक्षीस आयोजकांकडे रोख सुपूर्द करण्यात आले होते. याप्रसंगी सदर स्पर्धांची कुस्ती उद्योजक राजाभाऊ खरे यांच्यामार्फत लावण्यात आलेली होती. यावेळेस अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.